आपण पाहू शकताय हा जो खड्डा आहे, एक मिनिट, हा खड्डा दाखवा तुम्ही, एक मिनिट या पुढे. हा खड्डा पाहू शकता आपण. साधारणतः या खड्ड्याची जर माप घ्यायला गेलं तर पूर्णपणे एक हात या ठिकाणी खाली पूर्णपणे जातोय. हा खड्डा जर इकडून इकडून दाखवा, खड्डा इकडून दाखवा. आपण पाहू शकता किती मोठा खड्डा आहे या ठिकाणी. जर समजा एखादी गाडी अडकली, टू व्हीलर अडकली किंवा फोर व्हीलरचं चाक अडकलं आणि आघात अपघात झाला तर याला नक्की प्रशासन जबाबदार असेल का, ठेकेदार अधिकारी कोणी जबाबदार असतील का? आपण पाहू शकता या एका बाजूने वाहनाला जावं लागतंय आणि हा मधोमध हा खड्डा आहे. <clears throat> बसच्या चाकाला सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकता हा किती मोठा खड्डा आहे. एवढं आतमध्ये हे जे गटारी लाईनचं हे झाकण आहे एवढं आतमध्ये गेलेलं आहे. आपण पाहू शकता कशा पद्धतीने या ठिकाणी वाहनांना कसरत करून, या वाहनधारकांना, या लोकांना कसरत करून जावं लागत आहे. आपण पाहू शकता बरोबर चाक काठावरून चाक जातोय. टू व्हीलरला, फोर व्हीलरला धोकादायक हा खड्डा प्रशासनाला दिसत नाही का? एखादा बळी गेल्यानंतरच हे प्रशासन जाग होईल का? हे असे जादुई खड्डे या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकता डी मार्टच्या एक्झिट एकदम समोरच या ठिकाणी हा खड्डा आहे. चिंचवड स्टेशन वरून येणारी ही वर्दळ आहे, खाली पालिकेकडे जाणारी ही वर्दळ आहे. आपण पाहू शकता, हे बघा, हे आपण पाहू शकता कशा पद्धतीनं एक चाक त्या खड्ड्यातून घ्यावं लागतं. या वाहनधारकांना किती कसरत, जीवावरची कसरत या ठिकाणी करावी लागते. या सर्व निकृष्ट अशा दर्जाच्या काम करणाऱ्या ठेकेदारावर किंवा अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल होतील का एखादा मनुष्याचा बळी गेल्यानंतर, ते पाहणं आपल्याला तितकंच महत्वाचं आहे.